या संपूर्ण जगात तोच खरा सुखी आहे मित्रांनो, ज्याने हे जाणून घेतले की या जगात कोणीही खरोखर सुखी नाही. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमचे नाव कोणत्या अक्षरापासून सुरू होते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच वेळोवेळी भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा विशेष व्हिडिओ कर्क राशीच्या जातकांसाठी आहे. कर्क राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस मासिक राशी भविष्य. या महिन्यात तुमचे आरोग्य, शिक्षण, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर आणि व्यवसाय कसा असेल, ग्रहस्थिती कशी आहे आणि त्याचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होईल हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अचूक उपायही सांगणार आहे. आरोग्य. मंगळ तिसऱ्या भावात आहेत आणि गुरु बाराव्या भावात आहेत. दोन्ही थोडेसे कमकुवत दिसत आहेत. चौदा सप्टेंबरपूर्वी तुम्ही जंक फूड, फास्ट फूड किंवा बाहेरील जेवणापासून विशेष सावध राहा, कारण गुरु हे लिव्हर, पचन संस्था आणि शरीरातील चरबी नियंत्रित करतात आणि ते बाराव्या भावात आहेत, त्यामुळे पोटाशी संबंधित त्रास, जडपणा, पचन बिघाड, इन्फेक्शन यांची काळजी घ्या. चौदा सप्टेंबरनंतर आरोग्य स्थिर दिसते आहे. प्रेम संबंध. प्रेमसंबंधांसाठीही पंचमभाव महत्त्वाचा आहे. शुक्र पहिल्या घरात आहेत आणि नंतर दुसऱ्या घरात जातील. यामुळे तुमचे बोलणे गोड राहील, व्यक्त होण्याची पद्धत सुधारेल आणि त्यामुळे नातेसंबंध सुधारतील. जर आधी काही गैरसमज झाले असतील तर ते मिटतील. सिंगल व्यक्तींसाठी पंधरा सप्टेंबरपूर्वी नवीन ओळखी होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन. सप्तम भाव हा विवाहाचा कारक आहे. शनी नवव्या घरात आहेत. शनीची साडेसाती संपली आहे, त्यामुळे आधी जे तणाव, अडचणी किंवा जोडीदाराच्या आरोग्याचे प्रश्न होते ते कमी होतील. आता विवाह संबंधांमध्ये हळूहळू सुधारणा दिसेल. पतीपत्नी एकत्र प्रवासाची किंवा नवीन योजनांची आखणी करू शकतात. शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी पंचम भाव हा शिक्षणाचा कारक असतो. मंगळ तिसऱ्या घरात आहेत. बुधही या महिन्यात उच्च राशीत जाणार आहेत. चौदा पंधरा सप्टेंबर नंतर नवीन निर्णय घेणे, प्रवेश घेणे किंवा शिक्षणाशी संबंधित काही मोठी पावले उचलणे फायदेशीर ठरेल. या महिन्यात तुमचे शिक्षण ऐंशी ते नव्वद टक्के उत्तम राहील. फक्त थोडीशी गोंधळाची स्थिती होऊ शकते, म्हणून मन स्थिर ठेवून अभ्यास करा. भाग्य, करिअर आणि व्यवसाय. शनी भाग्यस्थानात असल्यामुळे थोडा विलंब होईल, पण अडथळे येणार नाहीत. आधी राहू नवव्या भावात होते तेव्हा जास्त अडथळे येत होते. आता फक्त शनी विलंब करतील, पण काम पूर्ण होईल. करिअर बाबत दहावा भाव करिअरचा आहे. चौदा सप्टेंबर नंतर मंगळ दहाव्या भावावर दृष्टी टाकतील. त्यामुळे तुमच्यात आत्मविश्वास वाढेल, कामगिरी सुधारेल आणि टार्गेट साध्य होतील. ज्यांना नोकरी नाहीये त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता चौदा सप्टेंबर नंतर खूपच वाढेल. व्यवसायाच्या बाबतीत बुध उच्चस्थ होणार असल्यामुळे व्यापार खूप चांगला राहील. या महिन्यात व्यवसायात वाढ, नफा आणि सकारात्मक बदल दिसतील. उपाय.
गुरुचा बीजमंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा. ओम गम ग्रीम ग्रौं स गुरुवे नमहा. दररोज सूर्याला जल अर्पण करा. हनुमान चालिसा वाचा. दररोज एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र जप करा. तर मंडळी, हे होते कर्क राशीचे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे सविस्तर मासिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.